वाढदिवस विसरून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावले. सोलापूरचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आपला वाढदिवस साजरा न करता थेट पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धाव घेतली. वाढदिवशी केक कापण्याऐवजी त्यांनी ट्रॅक्टरवर बसून पूरग्रस्त भागाची पाहणी केली. अतिवृष्टी व पुराने बाधित झालेल्या शेतकऱ्यांची परिस्थिती जाणून घेत त्यांनी पिकाचे झालेले नुकसान, तातडीच्या गरजा तसेच मदतकार्याची अंमलबजावणी याची माहिती घेतली. यावेळी त्यांनी प्रशासनाला मदतकार्य वेगाने करण्याचे निर्देश दिले. जिल्हाधिकाऱ्यांच्या या लोकाभिमुख पावलाचे सर्वत्र कौतुक होत असून लोकांचा अधिकारी म्हणून त्यांचे नाव घेतले जात आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
ह्याच्यावरती सहा फूट पाणी आहे. ही पाच वेळा महापूर चार पाच चार पुरामध्ये जेवढं पाणी आलं त्याचं डबल टिबलच पाणी आलं.
त्यात कोळेगाव धरणानं खोटी माहिती दिली बरं का आम्हाला.
हो, म्हणजे
पाणी जास्त केशेची सोडलं आणि कोळेगाव.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तिथपर्यंत अहिल्यानगरमध्ये प्रचंड पाऊस झाला, ढग फुटी झाला आणि ते पाणी वरनं आल्यानंतर हे म्हणजे काय करायचं, म्हणजे त्यांनी दोन्ही पाणी एकदम ज्यांच्या अंगावरती काही शेती नाही त्याच्यामध्ये हे करून जातो.
जास्त केसेस.
अशी परिस्थिती आहे त्या बाजूला. हे असं पूर्ण त्या तिथे तिथून म्हणजे इथूनच असं पाणी आलं. ही नदीचं मूळचं पात्र आहे. पाणी जास्त झाल्यामुळं साईड नाही इकडं असं म्हणजे ही असं कडपर्यंत नदीच्या हं
गड्ढा पडला होता, गड्ढावर डब पडला होता.
हा,
नाही, गड्डाच पडला ना इथून तिथून असं पूर्ण कडेपर्यंत. आणि ही
नदीचं पात्र पाणी
शेती उठून गेली सगळी.
जमीनच उठून गेली नाही ही पूर्ण अशी.
पाणी दोन दोन किलोमीटर पसार होतं, दोन किलोमीटर
हे असं पूर्ण पट्टा गेलाय.
असं दोन किलोमीटर इथं नाही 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 आडवं स्टेशनला पाणी होतं, रेल्वे स्टेशन.
असं असं आडवं आडवं रुंदी स्टेशनला पाणी
रेल्वेतून थोडे वरून थोडं बोटीतून थोडं सराशी तिथं बाहेर बी दिले.
नाही. गावाच्या रेल्वेच्या मध्ये
त्यांनी आम्हाला तीन हजार लोकांची हे तीन हजार चार सगळे इथं
सफाई अभियान सुरू झालं.
चारा
आलेलं.
रात्री आणला नाही का?
हम्म.
त्या ढोरांचा हमाल तर इथे झाला.
पीक बहुत सगळे झाले, बहुत म्हणजे पीक जास्त झाले, चारा झाला.
तिथे चार चार होते, चाराच्या मध्ये
चला.
हे पुलाचं उद्घाटन व्हायचं आहे आणि नवीन पूल घेतला आता, म्हणजे पंधरा कोटी दिलेले आपल्या शिंदे साहेबांनी. आणि ह्या ब्रिज ह्याचं उद्घाटन करायचं, लोकार्पण व्हायचं अगोदर. त्याच्या हातात ही पुराचं पूर्ण ही पाणी आहे. हे गाडी घ्या रे बेटा, हे पशुधन नवीन दवाखाना पाच पाणी पूर्ण आहे, ह्याच्यावर पाणी करायचं वन दिसते त्याच्याबरोबर. हा, त्या त्या पशुवैद्यकीय नावापर्यंत.
पाण्यात होतं ते पूर्ण, ते जे वन तेवढं पाण्यात होतं.
हे चला इकडे.
अ, माननीय जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेब यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही या ठिकाणी एकशे साठ विद्यार्थ्यांना अ, शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय चांगल्या दर्जाची पुस्तकं आणि आम्ही केले. आता हे सहा गावामध्ये ते आम्ही वाटप करत आहोत. तरी मी न- नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांना गावकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही पूरग्रस्त भागातील शालेय मुलांसाठी साहित्य साहित्यासाठी तुम्ही पुढे येऊन त्यांना जास्तीत जास्त मदत करा. शासन प्रशासन तर आपल्या पद्धतीने मदत करत आहे, दिवस रात्र झटत आहे, पण एक नागरिक म्हणून आपली पण जबाबदारी आहे की त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. तर एक आम्ही प्राथमिक स्वरूपात आता या ठिकाणी विद्यार्थ्यांना हे केलेलं आहे आणि अजून आम्ही सहा गावामध्ये जवळजवळ एकशे साठ ठिकाणी वाटप करत आहोत. आता खैरामध्ये वाटलेलं आहे, पण आता बाकीचे वाटप करतो.